नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण सहकारी बँकमध्ये भरती निघालेली आहे, त्याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी सर्वांना विनंती आहे, जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. महाराष्ट्रामधील कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग व इतर जिल्ह्यामध्ये कार्यक्षेत्र असलेल्या व रुपये 500 कोटी व्यवसाय असलेल्या प्रतियश बँकेत खालील पदासाठी पात्र उमेदवारांची निवड करायची आहे. तरी पात्र व इच्छुक उमेदवारांनी लवकरात लवकर आपले अर्ज सादर करावेत. ऑनलाईन पद्धतीने ते अर्ज सादर करायचे आहे, ऑफलाईन नाही तर ऑनलाईन पद्धतीने करायचे आहे, हे सर्वांनी लक्षात घ्यावे. बँक क्षेत्रात नोकरी मिळवण्याची ही सर्वांना चांगली संधी निर्माण झालेली आहे. भरतीची जाहिरात जिल्हा नागरी बँक सहकारी असोसिएशनद्वारे प्रसारित करण्यात आलेली आहे. भरतीचा विभाग आहे जिल्हा नागरी बँक सहकारी असोसिएशन लिमिटेडद्वारे ही भरती प्रकाशित करण्यात आलेली आहे. भरतीचा प्रकार आहे बँकिंग क्षेत्रात नोकरी मिळवण्याची ही चांगली संधी आहे. पदाचे नाव आहे कनिष्ठ लिपिक, ज्युनियर क्लर्क. ज्युनियर क्लर्कमध्ये म्हणून इथे तुमची नियुक्ती होणार आहे. शैक्षणिक पात्रता पदवीधर, तुम्ही जर पदवीधर असाल किंवा तुमचे इतरही पदवीधर समकक्ष काही कोर्स झालेले असेल तरी पण तुम्ही इथे अर्ज करण्यासाठी पात्र असणार आहात. अर्ज पद्धती ही ऑनलाईन पद्धतीने असणार आहे. वयोमर्यादा कमीत कमी 22 वर्ष ते 35 वर्ष वय असलेले उमेदवार इथे अर्ज करू शकणार आहेत. पदाचे नाव आहे कनिष्ठ लिपिक, ज्युनियर क्लर्क. व्यावसायिक पात्रता काय लागणार आहे तर कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची तुम्हाला पदवी असेल तुमच्याकडे तर तुम्ही इथे अर्ज करू शकता. तसेच MSCIT तुमचं झालेलं असेल किंवा MSCIT समकक्ष कम्प्युटरचा एखादा कोर्स झालेला असेल, शासन मान्यताप्राप्त तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल तर तुम्ही इथे अर्ज करू शकतात. तसेच तुमचं पदवी झालेली नसेल, पदवीधर नसाल तुम्ही, तुमचं JAIIB झालेलं असेल, CAIIB झालेलं असेल, GDC झालेला असेल, ए उत्तीर्ण असाल तर आणि शासन मान्यताप्राप्त इतर संस्थेची तुमची जर ICM exam complete झालेली असेल, IIBF झालेला असेल, तसंच VAMNICOM इत्यादी बँकिंग सहकारी कायदेविषयक पदविका जर झालेल्या असेल तर तुम्हाला प्राधान्य असणार आहे. बँका, पतसंस्था आणि इतर वित्तीय संस्थांमधील कामकाजाचा तुम्हाला अनुभव असेल तर तुम्हाला इथे प्राधान्य असेल, त्याचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असलं पाहिजे. एकूण पदे इथे 15 पदे भरली जाणार आहे आणि नोकरीचे ठिकाण कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्हा हे असणार आहे. जॉब लोकेशन सगळेजण विचारत असतात कमेंट करून, तर सर्वांनी नोटीस करावी ही गोष्ट. कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात ही भरती होणार आहे. आणि एक्झाम शुल्क, इथं परीक्षा पण होणार आहे तुमची. एक्झाम शुल्क काय असणार आहे तर 708 रुपये ही एक्झाम शुल्क असणार आहे, 708 रुपये.
कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील रहिवासी उमेदवारांना इथे प्राधान्य देण्यात येईल. तर जर तुम्ही कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील रहिवासी असाल, तुमच्याकडे तिथले रहिवासी सर्टिफिकेट असणे गरजेचे राहील आणि तुम्हाला तिथे प्राधान्य देण्यात येईल. पात्र उमेदवारांनी लेखी परीक्षेसाठी अर्ज जिल्हा नागरी बँक सहकारी असोसिएशन लिमिटेड, कोल्हापूर यांच्या अधिकृत संकेतस्थळ. संकेतस्थळ कोणतं आहे, तर ते तुम्ही सर्वांनी नोट करून घ्या. www.coopbankasso.co.inवर जाऊन ऑनलाईन अर्ज करायचा आहे. तुम्हाला ऑनलाईन अर्ज कुठं करायचा आहे, तर ह्या संकेतस्थळावर करायचा आहे. मी रिपीट करते, www.kopbankasso.co.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे. या परीक्षेचे परीक्षा शुल्क 708 रुपये GSTसह विना परतीचा, म्हणजे नॉन रिफंडेबल राहणार आहे ही एक्झाम शुल्क. निवड पलच्या कोणत्याही टप्प्यावर अर्जदार अर्हताधारक करणारा न आढळल्यास, गैरवर्तन करताना आढळल्यास, दबाव तंत्राचा वापर करताना आढळल्यास त्याची उमेदवारी रद्द करण्यात येईल. अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख 24 नोव्हेंबर 2024 ही आहे. संध्याकाळी 5 वाजेपर्यंत, 24 नोव्हेंबरला संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तुम्ही इथे अर्ज करू शकता. तर अशा प्रकारे ही भरती आहे. जे कोणी पात्र उत्सुक उमेदवार असतील, बँक क्षेत्रात काम करायची ज्याची आवड असेल, इच्छा असेल, त्यांनी नक्कीच इथे अर्ज करावा. तुमचे गरजू विद्यार्थी असतील, मित्रमैत्रिणी असेल, त्यांचं क्वालिफिकेशन असेल, तुम्हाला माहीत असेल, तर तुम्ही हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.